پرجرات ميرڪو काय सांगाल का कुठल्या मागणीसाठी तुम्ही साखरवाडी तालुका फलटण हे गाव एकशे चोपन्न बौद्ध समाजाच्या घरांचं गाव आहे लोकसंख्या नाही तर घरांचं गाव आहे आणि या गावावर गेले कित्येक वर्ष सातत्याने अन्याय होत होता या गावामध्ये यापूर्वी सुद्धा शासकीय जागेवर हे गाव वसलेलं असल्याने सुद्धा या गावाला वीस पंचवीस वर्षापूर्वी अक्षयच्या चारही बाजूनं कंपाऊंड करून तिथल्या लोकांना तसं ब्रिटिशांनी पूर्वी हे करायचे तुरुंग करायचे तसा तुरुंग केला होता तो आम्ही उद्ध्वस्त करून रिबन पक्षानं त्यावेळेला त्यांना मुक्त केलं होतं पण आता तिथं बुद्धविहार व्हावं जागा मोकळी आहे जिथं घरं आहेत बौद्धांची तिथं ते विहार व्हावा अशी मागणी घेऊन अक्षय मोरे आणि त्याचे सर्व सहकारी अक्षय साळवे अक्षय मोरे यांचे सहकारी गेले त्रेचाळीस दिवस आहे त्रेचाळीस दिवस झालं फलटणता तालुका तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करतायत ठेय आंदोलन सुरू आहे पण अजूनही त्यांच्याकडे बघायला चर्चा करायला माणूस जायला तयार नाही आहे आणि म्हणून गेल्या सोळा तारखेला माननीय नेते रामदासजी आठवले साताऱ्यात रा आल्यावर त्यांनी त्यांचं गाराण साहेबांसमोर मांडलेलं आहे आणि त्या मांडलेल्या गाराणा साहेबांनी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला होता हा प्रश्न सोडा त्यांनी शब्द दिला होता सोडवतो पण गेले आठ दिवस अजूनही याच्यावर बोलवणं झालं नाही आणि म्हणून आज सातारा जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकरवादी आनंद निर्णय घेतला आणि आज, आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होती वतीनं अर्धनग्न आंदोलन करतोय खरं तर आम्ही सभेचा का बाळगलेली आहे तर आमच्यासोबत आमच्या बहिणी आहेत आमच्या आई आहेत आणि म्हणून आमची सभ्यता अजूनही निश्चिंत आहे पण ज्या दिवशी सभ्यता सुटेल त्या दिवशी आपल्या सगळ्याला ज्ञात आहे आंदोलन करण्याची माझी परिक्रमा लय वेगळी असते कदाचित माझ्या वेळ येऊ नये की पूर्ण नग्न आंदोलन करण्याची वेळ येऊ नये हे शासनाने खबरदारी घ्यावी आणि आमची मागणी आमची मागणी काही व्यर्थ नाही आहे सगळ्याला आपापल्या धर्माप्रमाणे पूजा करण्याचा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात अधिकार दिलेला आहे आमच्या अधिकारानं आम्ही आमची घरं जास्त आहेत त्या जागेवर आम्हाला एक दोन गुंठे जागा आम्हाला तिथं मिळावी आणि शासनानं द्यावी आणि आमचं बुद्धविहार तिथं आम्हाला उभं करता यावं आणि नसेल होत तर शासनानं शासनाच्या पैशाने समाज मंदिर बांधून द्यावं आम्हाला मोठं आम्ही सगळं शिकायला तयार आहे पण तिथं असलेल्या काही ठराविक जातीवादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला गुमरा गुम्रेंगान, प्रशासन गुमराम करण्याचा प्रयत्न आहे अधिकाऱ्यासोबत सगळ्यांना गुमराम करतायत तिथं जागा आहे तिथं जागा आहे त्या जागा आहेत त्या सातशे आठशे स्कोअर फुटच्या आहेत आणि आम्ही जी जागा मागतो ती आम्ही राहतो तिथं मागतोय तीच जागा आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्याच हे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला ही सुरुवात आहे हे शांत रे हे ही सुरुवात आहे हा तुम्हाला वाटत असलं आंदोलन सुरू झालंय पण हा आंदोलनाचं ट्रेलर आहे जर पेटवायचा प्रयत्न केला तर इथं बसायच्या गाडी होणार नाही आणि माझं शासनाला चॅलेंज आहे जर विहार दिलं नाही तर हा अक्का रस्ता बंद करून दहा ते पंधरा हजार लोक उतर होणार आणि मग आमची मागणी राहणार ओके सन्मान मे रिपाय मत मैदान मे आमची मागणी राहणार दलितांच्या सुरक्षेची आमची मागणी राहणार दलितांना होणाऱ्या अन्या आताची आमची मागणी राहणार या देशात आमचं आडपलेलं विहार मुक्त करण्याची आणि त्याचबरोबर साखरवाडीमध्ये विहार शासनानं उभं करून देण्याची मग मात्र आम्ही चिडलो तर थांबणार नाही याची खबरदारी घ्या आणि आम्हाला लवकर न्याय द्या बाबा बुद्धाने सांगितलेलं आहे शांतीच्या मार्गाने मिळवा त्रेचाळीस दिवस शांतीच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे आज आमचा बांध फुटलेला आहे आणि फुटलेला बांध म्हणून आम्ही आधी आलेलो आहे बाकी आमचं काही नाही